साक्री तालुक्याला काँग्रेस जिल्हाध्यक्ष पदाची संधी द्या, अशी ठाम मागणी काँग्रेसचे साक्री तालुकाध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांनी नुकत्याच Dhule येथे पार पडलेल्या काँग्रेसच्या आढावा बैठकीत केली आहे. साक्री तालुक्यात काँग्रेस पक्षाचे संघटन बळकट असून पक्षाचे कामकाज भरीव आणि सातत्यपूर्ण आहे. त्यामुळे आगामी Dhule जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदाची संधी साक्री तालुक्यालाच द्यावी, अशी जोरदार मागणी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भानुदास गांगुर्डे यांनी केली आहे. Dhule येथील काँग्रेस भवनात नुकत्याच पार पडलेल्या आढावा बैठकीत ही मागणी त्यांनी महासचिव व निरीक्षक सचिन सावंत यांच्यासमोर साक्रीतील अन्य पदाधिकाऱ्यांसह एकमुखाने मांडली. गांगुर्डे म्हणाले की, माजी आमदार कुणाल पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी साक्री तालुक्यात काँग्रेसच्या गोटात कोणताही परिणाम झालेला नाही. कार्यकर्त्यांमध्ये निष्ठा आणि उत्साह तसाच आहे. त्यांनी नमूद केलं की पंचायत समितीत महाविकास आघाडीची सत्ता होती आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा उमेदवार थोडक्याच फरकाने पराभूत झाला, हे काँग्रेसची ताकद दाखवून देणारे आहे. याच अनुषंगाने त्यांनी मागणी केली की शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांच्या जिल्हाध्यक्षपदी साक्री तालुक्याचे प्रतिनिधी असताना काँग्रेसनेही साक्रीच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी द्यावी. जिल्हाध्यक्षपदासाठी साक्रीसारख्या सक्रिय तालुक्याला प्राधान्य देणे हेच काँग्रेसच्या भविष्यासाठी योग्य ठरेल, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. या बैठकीत महाराष्ट्र प्रदेश महासचिव आणि निरीक्षक सचिन सावंत, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या उपस्थितीत जिल्हा व शहर काँग्रेस संघटनाची सखोल चर्चा झाली. यावेळी नव्या पदाधिकाऱ्यांची निवड निष्ठावान कार्यकर्त्यांतूनच होईल, असे स्पष्ट करण्यात आले. जिल्हाध्यक्षपदाच्या मागणीला तालुक्यातील माजी खासदार, माजी आमदार, माजी सभापती व पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्त्यांनीही एकमुखी पाठिंबा दर्शवला आहे.